हॅलो, तर हा होता यात्रेचा दुसरा दिवस. मी एकदम सिम्पल रेडी झाले होते, कारण यात्रेत खूप जास्त गुलाल भंडारा असतो आणि चेहरा तर पूर्ण गुलाल भंडाऱ्यानेच भरतो. सो एवढं रेडी होऊन काही उपयोग नसतो. या दुसऱ्या दिवशी देवाची पालखी निघते. पालखी पूर्ण सगळ्या मंदिरांना वेढे घालते. आत्ता पालखी चालली होती खंडोबांच्या मंदिरात, जी आमच्या घराच्या मागे आहे आणि माझ्या भावांनी तर मला इथेच भरवायला सुरू केलं होतं. आणि मग आमच्या घराच्या समोर ना आम्ही सगळ्यांनी इथे छान पालखीची पूजा वगैरे केली, दर्शन घेतलं आणि इथे लुक बघा माझा काय झाला होता. त्याच्यानंतर ही पालखी जाते आमच्या गावातच असलेल्या विठ्ठल रुक्मिणी यांच्या मंदिरात आणि तिथेही पालखीचा बराच वेळ वेढा चालतो. सगळेजण पाणी वगैरे घालतात आणि छान कार्यक्रम होतो. आता आमची यात्रा जस्ट दिवाळी झाल्यावर लगेच असते, त्याच्यामुळे सगळेजण सुट्टीला आलेले असतात आणि त्याच्यामुळे पालखीला पण एवढे जास्त जण असतात आणि पूर्ण यात्रेलाही खूप जास्त गर्दी असते. इथे सगळ्यांनी पालखीचं दर्शन घेतलं. त्याच्यानंतर पालखी जाते मेन जावजीबा महाराजांच्या मंदिरात आणि तिथेही महाराजांचा भरपूर वेळ देवाचा कार्यक्रम होतो. तर या यात्रेत ना जो देवाच्या घोड्याचा मान असतो तो माझ्या सासरी आहे. म्हणजेच पहिल्यांदा माझ्या सासऱ्यांच्या वडिलांकडे होता, नंतर सासऱ्यांकडे आणि आता तो आहे अमरदादांकडे, म्हणजेच माझ्या दिरांकडे. आणि इथे देवाची आरती झाल्यानंतर आमचे सगळे कार्यक्रम संपले. त्याच्यानंतर मला माझे सातवीपर्यंतचे क्लासमेट भेटले होते. याच्यात अमित पण आहे, तुम्हाला ओळखू येते का ते नक्कीच कमेंट करून सांगा. आणि जसं का आम्ही मंदिराच्या बाहेर पडलो, जे धो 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 पाऊस झाला आणि आमची यात्रेची समाप्ती अशी छान पावसाने झाली. मग घरी आल्यानंतर अमरदादांना ओवाळलं, आम्ही सगळे भिजलो होतो. त्याच्यानंतर फ्रेश झालो आणि रात्री आम्ही गेलो तर रेश्माताईंना सोडायला. बाकी तुम्हाला आमच्या गावची यात्रा कशी वाटली हे मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका.